भारतीय पिछडा संघटन नवी दिल्ली या संघटनेच्या नांदेड जिल्हा शाखेच्या वतीने आज स्मृतिशेष प्राध्यापक हरी नरके फुले शाहू आंबेडकर हा विचारधारेचा पुरस्कार माझ्या गोंडर या कादंबरीला प्रदान करण्यात आलेला आहे. हा पुरस्कार माझ्यासाठी खूप महत्त्वाचा पुरस्कार आहे. फुले शाहू आंबेडकर विचारधारा ही जिवंत ठेवण्यासाठी भारतीय पिछडा संघटन सातत्यानं काम करते आणि गोंडर ही कादंबरी पिछडा, वंचित, बहुजन समाजाचं प्रतिनिधित्व करते. नाभिक समाजातील व्यथा वेदना मांडण्याचं काम गोंडर या कादंबरीतून मी सातत्याने केलेलं आहे. त्याचबरोबर गोंडर या कादंबरीला जसे अनेक पुरस्कार मिळाले, त्यातील हा वैचारिक पद्धतीचा, वैचारिक संघटनेनं दिलेला फुले शाहू आंबेडकर विचारधारेचा हा पुरस्कार माझ्यासाठी खूप सन्मानाचा आहे. मी प्राध्यापक हरी नरके सरांना कादंबरी पाठवली होती, त्यांनी त्यावर टिप्पणी करून मला छान प्रतिक्रिया दिली होती. त्यानंतर काही दिवसांनीच त्यांचं निधन झालं. आमचं असंही ठरलं होतं की त्यानंतर मला भेटूया म्हणून, पण ते तर भेटू शकले नाहीत. पण त्यांच्या नावाचा हा पुरस्कार मला आज पिछडा शोषित संघटनेनं दिला आणि खरोखरच मी या पुरस्काराबद्दल भारावून आलेलो आहे. यासाठी पिछडा संघटनाचे आदरणीय माचनवार सर तसेच त्यांचे सर्व सहकारी पदाधिकारी यांचा मी अत्यंत ऋणी आहे. त्यांनी हा पुरस्कार माझ्या त्या गोंडर कादंबरीला देऊन एक पाठबळ दिलेलं आहे, त्याबद्दल मी त्यांचा अत्यंत ऋणी आहे. धन्यवाद.
आज राजर्षी छत्रपती शाहू महाराज व मंडल मशिहा माजी पंतप्रधान विश्वनाथ प्रताप सिंग यांच्या जयंतीच्या औचित्यानं भारतीय पिछडा शोषित संघ जिल्हा नांदेडच्या वतीनं या ठिकाणी आज कार्यक्रम घेण्यात आला. विशेष म्हणजे या कार्यक्रमात भारतीय संविधानाच्या अनुषंगानं आदरणीय प्राध्यापक आनंद इंजेगावकर सरांनी अतिशय चांगलं भूमिका सामाजिक न्यायाच्या अनुषंगानं मांडलेली आहे. याच कार्यक्रमाच्या वतीनं मागच्या 2 वर्षापासून भारतीय पिछडा शोषित संघटन जिल्हा नांदेडच्या वतीनं स्मृतिशेष प्राध्यापक हरी नरके फुले आंबेडकरी विचारधारा राज्यस्तरीय पुरस्कार सुद्धा या ठिकाणी वितरित केला जातो. हा पुरस्कार कालवश गिरजाजी मानिका माचनवार यांच्या स्मृतिप्रित्यर्थ या ठिकाणी दिला जातो. हा पुरस्कार यावर्षी आमची जी निवड समिती आहे, प्राध्यापक श्रीमंत राऊत, अमोल काळे, दत्ता कुंचलवाड, बालाजी यशवंतकर, शिंदे साहेब, चिटकुलवार सर या जी समिती आहे, समितीनं मागच्या मार्चमध्येच गोंडर या कादंबरीची चर्चा केली आणि गोंडर ही कादंबरी भारतातील किंवा महाराष्ट्रातील जे बलुतेदार वर्ग आहे, या बलुतेदार वर्गाचं या देशाच्या स्वातंत्र्याच्या पूर्वकालातली परिस्थिती आणि आजच्या काळातील परिस्थिती याचं विवेचन करणारी वाटले, म्हणून हा पुरस्कार स्मृतिशेष हरी नरके साहेबांच्या नावाच्या अनुषंगाने दिला जाणारा रोख रक्कम 11,000 रुपयेचा पुरस्कार या ठिकाणी आज सुशीलाताई मोराळे, आनंद इंजेगावकर, प्राध्यापक सुदाम चिंचाने आणि मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी आज आम्ही प्रदान केलेला आहे.